हुआ. आपको भी नमस्ते सबको. ये देखो, मैं डोनेट की लड़की है मेरी. हाँ, ही माझी पोरगी आहे. कुठं पण असेल ना, कोण पण कुणाची पोरं टाकली कचऱ्यात तरी घ्या, पाळा, मोठी करा. आज मी ऐंशी हजार रुपये टाकते त्या पोरीसाठी. काय लोकांसाठी टाकत नाही. तिला घेतली आहे मी. त्यांना सिस्टरला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की मी घेतलेली आहे करणं. मला पोर बाळ नाही, माझे तीन पोरं गेली अशीच, पण नाही, पण तिला घेतली आहे मी. तुम्ही पण घ्या. पोते असू दे, कोण पण असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, कुणी पण रस्त्यावर पडलेली पोरं आणा, सरकारी दवाखान्यामध्ये इलाज करा त्यांचा. ही तीन महिन्याची नाही, एक महिन्याची पण नाही, एका दिवसाची होती तेव्हा तिला आणली आहे मी. मार्गशीर्ष महिन्यात पहिल्यांदा मला घट बसवायचा होता, त्या घटाच्या दिवशी मी आणली आहे आणि तेव्हापासून मी तिला पाळली. आज आठ नऊ वर्षाची झाली पोरगी माझी. काय त्यासाठी जीव प्राण करतो आम्ही लोक, नवरा बायको कोण पण. सगळ्यांनी ऐकून घ्या. इकडे असू दे, साडी नेसलेली असू दे, बाया असू दे, पुरुष असू दे, पण पोरं कचऱ्यात टाकलेली घ्या दत्तक. आपल्याकडे नाही होत आहे ना तर आपण घ्या, पण पोरांना असं रस्त्यावर टाकू नका तुम्ही. रस्त्यावरती कचऱ्याच्या डब्यात सांभाळा त्यांना. आज ही कनसाने मला एवढा इज्जत दिली आहे ना, मला ही सिस्टर नरीगुरु बोलते, ती पण सिस्टर नरीगुरु बोलते. काय काय पण असू दे, काय असेल तर तिला सांगते सिल्कला की उसको भेज देना पहिला, उसके लड़की को भेजना. माझी पोरगी परफॉर्मन्स करते, तिला डान्सची लय आवड आहे, तिला डान्स शोला टाकले मी. तुम्ही पण शिकवा, पोरं घ्या, पोरगी घ्या, कोण पण घ्या. आज पोरीच माया.